बॉम्बच्या धमकीने नांदेड शहरात खळबळ, भीतीयुक्त उत्साहाने प्रचंड मोठा जमाव चिखलवाडी कॉर्नरला जमा झाला. पोलिसांना एकीकडे बॉम्बचा शोध घ्यायचा आणि एकीकडे या हौशागौशांना आवर घालायचा असे दुहेरी काम लागले. याकूबच्या फाशीने हाय अलर्टचा आदेश असताना सुद्धा अशा घटना घडत असल्यामुळे सध्या लांडगा आला रे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तर खरंच घटना घडली तर ह्यावेळी अफवा समजून गाफील राहिलं तर किती भयानक परिस्थिती निर्माण होईल याचा अंदाजही लावता येत नाही. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. याकूबला होणारी फाशी, किनवट रेल्वे स्टेशन उडवून देण्याची धमकी तसेच कृष्णा एक्सप्रेस उडवण्याची धमकी याच पार्श्वभूमीवर नांदेड शहर व जिल्ह्यात पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर वाढवण्यात आला होता. ठिकठिकाणी वाहनांची कसून तपासणी केली जात होती. रेल्वे स्थानक, बस स्थानक अशा सार्वजनिक ठिकाणी संशयित वस्तू वा व्यक्ती यांची कसून तपासणी होत होती. संवेदनशील भागात पोलिसांची सशस्त्र पथक तैनात करण्यात आली होती व तणाव होणाऱ्या भागात पोलीस प्रशासन वाढवले होते. परंतु सध्या स्थिती शांततेची आहे. रेल्वे स्थानक उडवण्याची धमकी देणारा आरोपी आता गजाआड आहे. याकूबलाही सकाळीच फासावर लटकवण्यात आले आहे.